प्रवीण दरेकरांनी देखील सुनील तटकरेंचं नाव न घेता टीका केली. अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची शिकवण या मातीनं दिली. भाजप, शिवसेना आणि गोगावलेंच्या पाठीशी राहील असं दरेकर म्हणाले.
खरं म्हणजे मला वाटलं आलो तेव्हा वाढदिवसाची सभा असेल, परंतु आल्यावर बघितलं आणि जी तयारी होती त्यावरून ही नॅपकिन सभा आहे हे माझं मत त्या ठिकाणी झालं होतं. आणि नॅपकिन किती महत्वाचं आहे बघा, मगाचपासून मला घाम येतोय, माझ्या हातात नॅपकिन नसता तर त्या ठिकाणी अवघड होऊन राहिलेलं असतं. आणि रायगडच्या मातीचा एक स्वभाव आहे की एक तर कोणाच्या वाट्याला जायचं नाही आणि वाट्याला गेल्याने अंगावर आलं तर शिंगावर घेण्याचा मंत्र याच मातीतला छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं प्रत्यंतर या सभेमध्ये येताना दिसतंय.